विरवडे गावातील प्रमुख डांबरी रस्ते. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता. धोकादायक खड्डे निर्माण झाले आहेत. विरवडे प्रमुख डांबरी रस्ता पाहू शकता, रस्ता तुटलेला आहे. पुढे जाऊया. याची दखल ग्रामपंचायत विरवडे यांनी घ्यावी. अशा प्रकारे मोठे खड्डे पडलेले आहेत. पाहू शकता. पुढे जाऊया. इथे मोठा खड्डा दिसतोय. रात्री अंधार पडलेला असताना, डांबावरची लाईट गेलेली असताना एखादा जर मोटरसायकलवरून पडला तर काय होईल विचार करा. वाईट अवस्था आहे विरवडे प्रमुख रस्ता. बऱ्याच ठिकाणी रस्ता खचलेला आहे. मोठे खड्डे पडलेले आहेत. हे बघा, विरवडे प्रमुख डांबरी रस्ता. या कोपऱ्यावरती रस्ता एका बाजूने खचलेला आहे, तुटलेला आहे. मोठे खड्डे, त्यातल्या त्यात एक मोठा खड्डा तुम्हाला दाखवतो. इथं वळणावरती इतका मोठा खड्डा पडलेला आहे. रस्ता तुटून खचून गेलेला आहे. साईडला चिखलाची रिबडी झालेली आहे. रात्रीच्या वेळेला धोकादायक परिस्थिती, ब्लाइंड कॉर्नर आहे हा. वळताना दिसत नाही लोकांना.
अंधार पडायला लागलेला आहे, परंतु आपलं काम अजून संपलेलं नाही. भोसले मळा या ठिकाणी पाहू शकता रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी रात्रीची लाईट गेल्यानंतर एखादा व्यक्ती जर पडला, ॲक्सिडेंट झाला, पूर्ण डांबर निघून गेलेला आहे. पुढे जाऊया. मोठे खड्डे पडलेले आहेत. हा रस्त्याच्या अगदी कडेला पडलेला खड्डा आहे. यावरून लक्षात येतं की किती धोकादायक, रिस्की झालेला आहे. या खड्ड्याची फक्त डेप्थ, खोली बघा. दिवसा अजून नीट दाखवता येईल. पाहू शकता कशा प्रकारे आपण खड्डे विरवडे प्रमुख रस्त्याचे दाखवत आहोत. एक एक खड्डा खूप खोल आहे. पुढे जाऊया. गाडीची लाईट मुद्दाम लावलेली आहे. रस्त्यावरच्या लाईट आज लागलेल्या आहेत, पण काल रात्री लाईट गेली होती, त्यावेळेस कोणताही खड्डा नवीन माणसाला दिसत नव्हता. पुढे जाऊया. या वळणाला पडलेला मोठा खड्डा गाडीच्या उजेडात दिसेल, थोडे थांबा. हे पाहू शकता. मगाशी तुम्हाला खड्डा दिसला नाही म्हणून माझ्या गाडीची लाईट चालू करून तुम्हाला खड्डा हा या वळणावरचा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बरेच छोटे मोठे खड्डे जरी असले तरी मेन मेन बघूया आपण.
पुढं पाहिल्यानंतर लक्षात येईल की आमच्या हिरा काकू वीर यांच्या वळणावर बारीक बारीक पाऊस येत आहे. हिरा काकू वीर यांच्या वळणावर पुढच्या बाजूने दुसरा एक खड्डा आहे, रस्ता साईडला तुटलेला आहे. इथं डांबावर थोडी लाईट असल्यामुळे आपल्याला दिसू शकतं कशा प्रकारे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते. आजच्या व्हिडिओचा शेवट सर्वात जास्त रिस्की पॉइंट. हा विरवडे प्रमुख रस्ता आहे. किती मोठे खड्डे पडलेले आहेत पाहू शकता. हे बघा, विरवडे प्रमुख रस्ता. गाडीवरून खाली उतरून जरा पुढे जाऊया. हे बघा, मोबाईलच्या टॉर्चमुळे थोडंफार दिसत आहे तुम्हाला. असा रस्ता तुटलेला आहे. विरवडे ग्रामपंचायत ग्रामपंचायत विरवडे यांना विनंती आहे की लवकरात लवकर खड्ड्यांची मलमपट्टी, रस्त्याची डागडुजी दुरुस्ती करावी. हे आता मी खड्ड्यातून गाडी न्यायला लागलेलो आहे. हे बघू शकता. हे बघा.